समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील चोराडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं आषाढी एकादशीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांची पारंपरिक वेशभूषा करून दिंडी काढण्यात आली. यावेळी विठ्ठल रखुमाई आणि वारकऱ्यांचा वेश परिधान करून विद्यार्थी ज्ञानोबा माऊली तुकाराम यांचा गजर केला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना धार्मिक एकात्मतेची भावना, आपली संस्कृती याची जाणीव करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं प्रतिपादन मयुरी नाळे मॅडम यांनी व्यक्त केलंय. श्रीकांत भंडारे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आषाढी एकादशीचं महत्त्व पटवून सांगितलंय. यावेळी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. शाळा व्यवस्थापन समिती यांनी या उपक्रमाबद्दल शिक्षकांचं कौतुक केलंय.
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोराडे इथं आषाढी वारीनिमित्त आम्ही दिंडीचं आयोजन केलेलं आहे. तर तरी कसं ह्या उपक्रमामधून सर्व मुलांमध्ये एकात्मतेची भावना तसेच आपली संस्कृती ह्याबद्दल जाणीव निर्माण करण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे हा. तरी सर्व मुलांनी छान सहभागी झालेले आहेत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोराडे यांची आषाढी दिंडी आहे. याचा उद्देश आहे की मुलांना आषाढी वारीचं उद्देश समजावा, सर्व समद समभाव त्यांना कळावा आणि मुलांना एक त्या वारीतनं आनंद मिळावा, हा उद्देश आहे आणि मुलांना त्यातनं आपल्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी आषाढी वारी काढलेली आहे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन कुलकर्णी, चोराडे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.